तुम्हाला माहिती आहे का, आज मरी आई यांची जत्रा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. झोपेलच होतो तर आवाज यायला लागला. आवाज कशाचा आहे म्हणून पटापट उठलो तर बाहेर आलो. लाईनीच्या खांब्यावरती जाळ व्हायला लागला. गल्लीतले सर्वजण बाहेर आले होते की काय झालंय म्हणून, कारण आवाज एवढा झाला. आता मरी आई यांची मिरवणूक आली होती, म्हणजे दिंडी आली होती आणि मी शिव लखन शेठ यांच्या दुकानात उभा होतो. लखन शेठ गणपतीचे खूप सारे सामान आणलेले आहे. दिंडीजवळ आलं तर भागबाई माता यांच्या मंदिराजवळ थांबली, म्हणजे देवीची स्वारी निघते त्या ठिकाणी. कार्यक्रम कोणताही असो, आमच्या गल्लीतल्या सर्व महिला मंडळ बघण्यासाठी येत असतात. मरी आई यांची दिंडी जात होती ना, तर सर्व महिला मंडळ यांनी पूजेचे ताट आणलेले होतं मरी आई यांची पूजा करण्यासाठी आणि दर्शन करण्यासाठी. पटापट सर्वांनी मरी आई यांचं दर्शन करून घेतलं. नंतर आपण पण दर्शन करून टाकलं. काही वेळाने आपले सासरी बुवा म्हणजे मामा आले होते. चहा पाणी आणि थोड्या वेळ गप्पा चप्पा झाल्या आणि निघाले. अश्विनी घरातल्या सर्व महिला मंडळ मरी आई यांच्या जत्राला आणि दर्शनाला गेल्या होत्या. शिव झोपलेला होता म्हणून मी घरीच थांबलो शिवजवळ. शिव झोपेतून उठल्यावर बघा
काय म्हणे. इकडे बघ.
शिव रुसला होता. मग बघा, चला म्हटलं आता शिव आणि मी पण जत्राला आलो. इथं पण आपली इंस्टाग्राम फॅमिली भेटली. मग काय, आपल्या इंस्टाग्राम फॅमिलीला भेटल्याशिवाय आपल्याला पुढे काही जाता येत नव्हतं. इंस्टाग्राम फॅमिली सोबत पटापट फोटो काढून घेतले. पुढे आलो तर जत्रा खूप भरलेली होती. नारळ घेतला आणि शिवने पटापट फोडले. आतमध्ये येऊन शिवने आणि मी दर्शन केलं. बाहेर आलो तर मित्रमंडळ उभे होते, पण दुरूनच काही इंस्टाग्राम फॅमिली आपल्याला हात देत होते. पण दुसऱ्या बाजूला आमचा शिव लिल्याला लय घाबरत होता. नंतर काही वेळाने रडापडी करून शेवटी शिवने घेतली बॅटरी, म्हणजे लेझरची बॅटरी. रात्र झाली होती. चला म्हटलं आता मस्तपणे हेअर कटिंग करून घेऊया. खूप वेळ झाला होता, रात्रीचे नऊ वाजले होते म्हणून चंदू भाऊच्या दुकानात कटिंग करण्यासाठी आलो. चंदू भाऊनी मस्तपणे आता जशी लागते तशी कटिंग करून दिली. चंदू भाऊला फक्त रात्रीचा वेळ असतो, दिवसा ते दैगाव या ठिकाणी त्यांचे कटिंगचे दुकान आहे ना. चला मग, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, फॉलो.
रामकृष्ण हरी.